नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं स्वागत. पोंयजे पंचायत समिती तिरंगी लढतीची रंगत, करिष्मा आकाश थोरवे यांच्या प्रचाराचा दांडफाटा टाकेदेवी येथे शुभारंभ. पोंयजे पंचायत समिती निवडणुकीत यंदा तिरंगी लढत अटल असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. पोंयजे पंचायत समितीच्या उमेदवार करिष्मा आकाश थोरवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज दांडफाटा टाकेदेवी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष रामदास पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. गावागावात विकास, पारदर्शक कारभार आणि स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार यावेळी मांडण्यात आला. करिष्मा थोरवे यांनी जनतेशी थेट संवाद साधत विकासाचा स्पष्ट आराखडा मांडला असून प्रचाराला पहिल्याच दिवशी जोरदार प्रतिसाद मिळाला आहे. तिन्ही प्रमुख गट रिंगणात उतरल्याने पोंयजे पंचायत समितीची निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. आगामी काळात प्रचाराचा जोर वाढणार असून मतदारांच्या निर्णायक भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. यावेळी रामदास पाटील यांनी विरोधकांवर टीका केली.
दिवेआगर जिल्हा परिषद मतदारसंघाचं वारं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबत प्रथमच या पोंयजे पंचायत समितीमध्ये तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, तर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुका अध्यक्ष रामदासजी पाटील यांच्या शुभ हस्ते या पोंयजे पंचायत समितीच्या निवडणुकीत जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांचा प्रचाराचा नारळ आज रामदासभाई यांच्या हस्ते या ठिकाणी फुटलेला आहे. आणि त्यांना आपण प्रश्न करतोय की भाई, काय सांगाल की पोंयजे पंचायत समितीची निवडणूक अतिशय अटीतटीची होणार आहे. हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. या बालेकिल्ल्यामध्ये नेहमी दुरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळत होती, पण आज प्रथम तिरंगी लढत पाहायला मिळते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नवीन चेहरा आपण या पोंयजे पंचायत समितीमध्ये उतरवलाय. कशा पद्धतीने प्रचाराची रणनीती असणार आहे?
आज पोंयजे पंचायत समितीमधून करिष्मा आकाश थोरवे या ठिकाणी पंचायत समितीला उभे आहेत आणि आज आम्ही टाकीदेवीचा प्रथमच सर्वांनी मिळून दर्शन घेतला आणि आज आम्ही प्रचार रॅली सर्व या विविध ठिकाणी पोंजे, थोंबरेवाडी, खानावले, कुठलं भातान, नारपोली या सर्व गावांमध्ये आता आम्ही हे रॅली फिरवणार आहोत. परंतु काही ठिकाणी आता तुम्ही बघाल की तुम्ही बोलता की यांच्याकडं एवढे वर्ष पंचायत समिती होत्या, जिल्हा परिषद होत्या, पण विकास कुठे दिसतो? एक वर्ष जर कुठलाही रस्ता नवीन बनवला, एक वर्ष झाला का त्याला मोठे मोठे खड्डे पडतात. मग याला का विकास नाही बोलत. कुठं काही गावांना गटारं सुद्धा नाही आतापर्यंत. बरेचसे गावांचं सुशोभीकरण नाही, कचरा रस्त्यावर पडलेला असतो. तर अशा ठिकाणी विकास नाही म्हणता नाही येणार. कुठंतरी नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. आणि मला वाटतं मतदार आता आमच्या मनसेचा रेल्वे इंजिन 100% हा बटन दाबणार.
कोणत्या विकासाचे महत्त्वाचे मुद्दे ह्या भागात भेडसावतात आणि त्या विकासाचे मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीमध्ये नवीन चेहरा उतरवलाय, महत्त्वाचे मुद्दे सांगा.
महत्वाचे तुम्हाला मुद्दे सांगतो. जसं आता गोदरेज सिटी आले इकडे, वाधवा सिटी आलेली आहे. त्या ठिकाणी आपण जर सर्वाही बघितलं तर स्थानिक माणसाला नोकऱ्या नाहीत. स्थानिक माणसाला तिथे त्याची जमीन जाऊन सुद्धा त्याला सप्लायर नाही.
तिकडे बिझनेस भेटत नाही. तर हे मुद्दे जर त्यांना हाताळताना येत नसतील तर मनसेच्या हातात सत्ता द्यावी ना, तेही का देत नाही? मनसेची आक्रमक भूमिका माहीत आहे तुम्हाला, राजसाहेबांची भूमिका माहीत आहे की तुम्ही जेव्हा आमच्या हातात ताकद द्याल तेव्हा तुम्ही आमची भूमिका बघा. तुम्हाला तिथे आंदोलन करण्याची गरज नाही, तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्याशी भांडून तुमचा हक्क घेण्याची गरज नाही. मनसेचं नाव ऐकल्या ऐकल्या तुम्हाला रोजगार व्यवसाय हा 100% दिला जाईल.
कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर ह्या महाविकास आघाडीमध्ये सामील झालेले आहेत. पण काही ठिकाणी मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगळी लढत असली तरी काही ठिकाणी महाविकास आघाडीच्या ज्या अजेंडा आहे तो त्यांचा हे प्रचाराचे चिन्ह आहे, त्यासाठी इंजिन हा वापरला जातो. काय भूमिका आहे आपली?
पनवेल तालुक्यामधील आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की मनसे हे सर्व उमेदवार आमचे जे 3-4 ठिकाणी उभे आहेत ते अधिकृतपणे मनसेच्या पक्षाच्या चिन्हावर लढत आहे. त्यांना कोणताही अधिकार नाही की आमचा चिन्ह त्याही वापरू नये. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं गेलं. आता उद्या आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहे संदर्भात. जर त्याही आमचा चिन्ह वापरायचा सोडला नाही तर त्यांचे चिन्ह देखील आम्ही गळ्यामध्ये घालून आणि लोकांना सांगू की आमची आघाडी यांच्यासोबत आहे आणि मतदार यो 2 नंबरला आमचा चिन्ह बटन दाबून करणार.
बाकी आता आजपासून प्रचाराला सुरुवात करताय, नागरिकांशी कशा प्रकारे संवाद साधताय आणि कशा प्रकारे नागरिकांना सांगताय की आम्हाला मतदान द्या, कारण ही पहिलीच वेळ आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पोंयजे पंचायत समितीमध्ये.
बघा, मनसेने कुठली सत्ता आतापर्यंत भोगलेली नाही, मनसेचा कुठलाही भ्रष्टाचार नाही. मनसे जे करेल ते 100% स्वच्छ विकास करेल. तुम्हाला एक वर्षात जे खड्डे पडतात ना, मनसेने विकास केल्यावर 5-10 वर्षात खड्डा पडूच शकत नाही. कारण त्या ठिकाणी आमचा उमेदवार जेव्हा कॉन्ट्रॅक्टर नेमेल तेव्हा तिथे समोर राहून विकास करून घेईल. जर तुम्हाला खरोखर गाव ग्रामीण भागाचा विकास पाहायचा असेल ना तर एक नवीन चेहरा तुम्ही बीजेपी बघितले, शेतकरी पक्ष बघितलाय, काँग्रेस बघितला, आणखी काही पक्ष बघितलाय, पण तुम्ही मनसेचा उमेदवार निवडून आणून त्यांचा विकास बघितला नाही. आम्ही इतर ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये असतील, तुम्ही बघाल आता पण तिकडे सर्वे करा की आम्ही का कसा कोणत्या पद्धतीने विकास केलाय. म्हणून जनतेला आमची विनंती आहे की येणाऱ्या या पोंयजे पंचायत समितीमध्ये करिष्मा आकाश थोरवे बटन नंबर 2 इंजिन निशाणी आमची, या बटनावर तुम्ही मोठ्या संख्येने मतदान कराल अशी तुमच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो. कारण विकास हा कुठेच दिसत नाही. तुमचे आता बघा गेली 15 वर्षापासून तुमचे ग्रामीण भागाचे रस्ते झाले नाही. आता निवडणूक आल्या, पंतप्रधान आवास योजनेचे कामं काढल्यात, ते दाखवायला फक्त तुम्हाला, ते पण रस्ते आतापर्यंत तयार नाही झाले, गेली 3 महिन्यापासून काम करतात. तर हा कुठंतरी तुमच्या तोंडावर, जनतेच्या तोंडावर फक्त खोटं खोटं सांगलं जातं आणि वोट चोरीचा हा प्रकार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तर हे बंद करायचं असेल तर जनतेने पूर्णपणे मनसेला साथ दिली पाहिजे.
कसं आहे, गेले 15 ते 20 वर्ष तुम्ही बघू शकता पोंयजे पंचायत समितीमध्ये इथे काँग्रेसचा बालेकिल्ला होता, शेका पक्षाची आघाडी असायची. आता लोकांनी भाजप पण बघितली, काँग्रेस पण बघितली. लोकांच्या समोर लोकांच्या विकासासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक सुशिक्षित एक उमेदवार त्यांनी दिलेला आहे. आज तुम्ही बघू शकता पाणी पुरवठा असेल, रस्ते असेल, विकास असेल, लोकांचे प्रश्न असतील, हे लोकांचे जे प्रश्न असतात ते पंचायत समितीच्या सभेमध्ये मांडायचे असतात. ते मला वाटते 15 ते 20 वर्षात कोणी मांडले गेले नाही. आज इथला भूमिपुत्र जन्म इथं घ्यायचा, शिक्षण इथं घ्यायचा आणि नोकरीला नवी मुंबई आणि मुंबईला जायचा. मी प्रत्येक तरुणांना आवाहन करतो, तुमचा जन्म इथं झालाय, तुमचं शिक्षण इथं झालंय, तर तुम्हाला 100% इथेशी नोकऱ्या मिळवून देण्याचं काम हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच करेल आणि मनसेच करू शकते. तर आम्ही रामदासभाई पाटील आमचे मनसे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ही निवडणूक लढवतोय. सन्मान्य मी सर्व तरुणांना, शेतकऱ्यांना आणि पोंयजे पंचायत समिती सर्व लोकांना आवाहन करतोय की येणाऱ्या 7 तारखेला निवडणूक आहे, सर्व लोकांनी रेल्वे इंजिन निशाणी 2 नंबरचा बटन दाबून करिष्मा आकाश थोरवे हिला प्रचंड बहुमताने विजयी करा.
IT institute आहे हिरानंदानीमध्ये, ते बोलतो स्थानिक
सध्या तुम्ही बघू शकता भोकरपाडा येथे योट्टा आणि हिरा LNT मध्ये मोठी IT industry उभी राहिलेली आहे.
इन्स्टिट्यूट.
तर लोक जे युवक आहेत आपल्या इथले, जे पनवेलला शिक्षण घेतात, नवी मुंबईला शिक्षण घेतात, मग भूमिपुत्र इथले आहेत, तर त्यांच्यासाठी इथे कुठलाही पक्ष आज धावा घेत नाही. आज मनसे हा एकमेव पक्ष आहे की इथल्या तरुणांसाठी, तरुणींसाठी या IT पार्कसाठी भांडतोय का इथे आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे, नोकऱ्या मिळायला पाहिजेत. तर आम्ही 100% त्यांना इथे नोकऱ्या उपलब्ध करून देऊ.